रंजले गांजले आज उद्धार.
होय, राज्यातल्या बहिणींसाठी सरकार दरमहा 1500 रुपये देते, कारण ती कष्ट करते घरासाठी, कुटुंबासाठी आणि दुर्लक्ष करते स्वतःकडे. बहिणीकडे असेलही पैसा, पण ती स्वतःच्या आरोग्यावर कधीही खर्च करत नाही. असंख्य बारीक सारीक दुखणी ती वर्षानुवर्ष अंगावर काढत राहते. घरात येणारं शिजणारं सगळं पौष्टिक अन्न कुटुंबासाठी राखून ठेवते आणि उरलेलं अन्न स्वतः खाते. घरात पौष्टिक लाडू, फळफळावळ असली तरीही आधी सासू सासरे, पती आणि मुलाबाळांमध्ये वाटून टाकते. प्रत्येक घरातली आमची बहीण हे सगळं अगदी सहज नकळतपणे करत असते.
डंका जग सारे जिंका विजय.
रक्षाबंधनाला एखादा भाऊराया बहिणीकडे जातो तेव्हा या बहिणीचा आनंद गगनात मावत नाही. मनातली सारी दुःख ती बाजूला ठेवते आणि आपल्या भाऊरायाचं स्वागत करते, त्याच्या दीर्घायुष्याची कामना करते. बहीण कितीही आनंदी दिसत असली तरीही तिची गरज काय, तिच्या मनात नेमकं काय दुःख आहे हे फक्त भाऊरायाच जाणतो. ओवाळणं झाल्यावर तो बहिणीसाठी औक्षणाच्या ताटात पैसे ठेवतो किंवा एखादी भेटवस्तू ठेवतो. ते बहिणीसाठी लाख मोलाचे असतात. हे पैसे तिनं फक्त स्वतःच्या सुखासाठी, तिच्या आरोग्यासाठी, तिच्या आनंदासाठी खर्च करावेत अशी भाऊरायाची अपेक्षा असते. Maharashtraच्या जनतेचे सेवक बनून अहोरात्र झटणाऱ्या महायुती सरकारने राज्यातील या बहिणींचा विचार करून त्यांचे आरोग्य आणि पोषणासाठी विशेष आर्थिक मदत केली तर यात पोटात दुखण्यासारखं काय आहे?
ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाही आहे त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन करायचं. स्वतः केवळ सेल्फ सर्टिफिकेशन केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे. ही योजना आमच्या बहिणींना बाहेर ठेवण्याकरता नाही आहे, ही आमच्या बहिणींना आत घेण्याकरता योजना तयार करण्यात आलेली आहे.
विरोधकांना तर हा विचारही सहन होत नाही. अहो, राजकारण राहील राजकारणाच्या ठिकाणी, पण एक भाऊ म्हणून बहिणींच्या भल्यासाठी केलेला हा विचार माता भगिनींपर्यंत नक्की पोहोचला आहे याची आम्हाला खात्री आहे. स्वतःचं आरोग्य आणि पोषणासाठीच हा पैसा या बहिणी खर्च करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.